नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
श्री नरसिंह गोपालदास महाराज, गोदाकाठ, पंचवटी, नाशिक. फक्त संतच जाणतात त्यांचे वर्णन. श्री माधवनाथ महाराज चरित्रात असं वर्णन केलंय. नाथ येता येथे दुरून केले परमहंस हास्यवदन, हसतची उभा राहून मांडीवरी थाप ठोकली. नाते ठोकिले नीच दंड, केले एक निनाद, गोपालानही तैसा स्वरभेद केला निजमुखे. झाला हाची संवाद, हेची या संतांचे शब्द. याचा अर्थ बहुगोड संतची जाणती. श्री माधवनाथ चरित्र. साकुरी इथल्या हंसराज नावाचा एक भक्त दम्याच्या विकारांनी हैराण झाला होता. तसंच तो निपुत्रिक पण होता. तो महाराजांच्या दर्शनास काळाराम मंदिरात गेला तेव्हा महाराज म्हणाले की तुला बाधा आहे, तसंच त्यासाठी तू शिर्डी इथं जा. श्री साईबाबा तुला दोन थोबाडीत मारतील आणि तुझं काम होईल. त्याचप्रमाणे हंसराज हे एकोणावीसशे सोळामध्ये शिर्डीस गेले. श्री साईबाबास नमस्कार करताच श्री साईबाबांनी त्यास दोन थोबाडीत मारल्या व भूतास म्हणाले, निघून जा. त्या दिवसापासून हंसराज यांचा दमा कायमचा बरा झाला व त्यास यथावकाश पुत्र लाभ झाला. श्री गोपालदास महंत महाराज समाधी, नाशिक. तातासाहेब वानवळे यांना होशंगाबाद इथं त्यांच्या मुलीच्या घरी गोपालदास महाराजांना घेऊन जाण्याची इच्छा झाली. त्यांना नातू झाला होता व मुलीस महाराजांच्या दर्शनाची इच्छा झाली, पण गोपाळदासनी जाण्याचं नाकारलं. शेवटी श्री माधवनाथांस मध्यस्थी घातलं व दोन माणसे गोपालदास महाराजांना आणावयास केली. त्यांना पाहून महाराजांनी उग्र रूप धारण केलं व म्हणाले, नरसिंह अपना आसन छोडकर नहीं जाते, चले जाओ नहीं तो दंडा मिलेगा. तेव्हा ती दोन माणसं पळून गेली. मग श्री माधवनाथांनी परत मध्यस्थी केली व निरोप पाठवला, आपके भाई कहते हैं नर्मदा माता बुलाती है. मग आपली फाटकी गोधडी घेऊन व विजार घालून ते टांग्यात बसले. श्री गोपालदास तसे नग्नच असत, पण बाहेर जाताना तसे जात नसत. ते शांतवृत्तीनं रेल्वेत बसले आणि मध्ये जळगाव इथं कर्डिले मामलेदार यांच्याकडे उतरले. तिथं जाताच अत्यंत घाणेरड्या नाल्याचे पाणी पिऊन ते पिशाच्च लीला करू लागले. त्यांना आणण्यास जे लोक गेले त्यांना पण पाण्याचा प्रसाद मिळाला, पण ते पाणी नर्मदा जलासारखे गोड लागले. श्री माधवनाथ महाराज तसंच गोपालदास यांच्या भेटीचे बरेचसे उल्लेख सापडतात, परंतु त्यांच्या बोलण्याची सांकेतिक भाषा इतरांस जमत नसे. श्री बिडकर महाराज हे नाशिक इथून सन एकोणावीसशे आठमध्ये काळाराम मंदिरासमोरील दत्त मंदिरात सहा महिने राहिले होते.
हे एकशे सात वर्षे जुने दत्त मंदिर पंचवटीत काळाराम मंदिराच्या समोर आहे व श्री बिडकर महाराजांनीच स्थापन केले आहे. जेव्हा श्री बिडकर महाराजांचे भक्त गोपाळदासांचे दर्शनास गेले तेव्हा ते म्हणाले, सोने इथून तिथून सर्व सारखेच असते. अशा रीतीनं गोपाळदासनी सांगितलं की सर्व संत सारखेच असतात, त्याची पडताळणी नको. श्री गजानन विजय अकराव्या अध्यायात श्री गजानन महाराज व गोपालदास यांच्या भेटीचा उल्लेख असा वर्णन केला आहे. वंदिली माय निलंबिका तेवी गहिनीनाथ देखा, तेथुनी झाले नाशिका गोपालदास भेटावया. हा गोपालदास महंत काळ्या रामाच्या मंदिरात धुनी लावूनी दारात पंचवटीच्या दारात बसला असे. राम मंदिरासमोर एक होता पिंपळाचा पार, शिष्यासहित साधूवर तेथे जाऊनी बैसले. गोपाळदासास आनंद झाला. बोलले जवळच्या मंडळींना, आज माझा बंधू आला वराडातून गजानन. गोपालदास महंत हे फार उच्च कोटीतील संत होते. त्यांनी नाशिक इथं शुक्रवारी माघ वद्य नवमी शके अठराशे एक्केचाळीस रोजी आपले अवतार कार्य संपवले. श्री गोपालदास महाराजांची समाधी पंचवटी इथे गोदावरी नदीच्या काठी आहे. श्री महाराज ज्या ओवरीत दीड वर्ष उभे होते व नंतर धुनी लावून होते ती ओवरी काळाराम मंदिरात प्रवेश करताच उजव्या हातास आहे. इथं श्री महाराजांचा फोटो ठेवलेला आहे.
नमस्कार. नाशिकमध्ये ज्या पाच संजीवन समाधी आहेत पैकी एक समाधी ही नरसिंह गोपालदास महाराज यांची समाधी या ठिकाणी आहे. महाराज समाधीस्थ होऊन आज एकशे सहा वर्ष या ठिकाणी होत आहे. महाराज देहरूपाने ज्या वेळेला होते त्यावेळेला ते राम मंदिरामध्ये बसायचे, काळाराम मंदिरामध्ये महाराज बसायचे. त्यावेळेला ब्रिटिश राजवट होती. ब्रिटिशांचे जे कलेक्टर होते त्यांची जी बायको आहे ती एकदा आली महाराजांना तिथे बघायला, राम मंदिराला भेट द्यायला. त्यावेळेला महाराज दिगंबर अवस्थेमध्ये होते आणि अशा प्रकारच्या दिगंबर अवस्थेमध्ये त्या बाईंनी ऑर्डर दिली त्या पुजाऱ्यांना की या माणसाला बाहेर काढून टाका. त्या ठिकाणी बाहेर काढलं गेलं महाराजांना. त्याच्यानंतर त्या मंदिराचे सगळे जे दरवाजे ते लॉक केले गेले. सकाळी ब्रह्ममुहूर्तावर बघतात तर महाराज परत मंदिरामध्ये. श्री गजानन महाराज हे महाराजांना त्यावेळेला भेटायला यायचे. असं मी म्हणत नाहीये, तर गजानन महाराजांच्या अकराव्या अध्यायामध्ये नासिकासी गेलो गोपालदासासी भेटलो अशा प्रकारचं त्या ठिकाणी असायचं. साईनाथांचा नवस फेडून फेडण्याची ताकद किंवा पात्रता अशी महाराजांची त्या ठिकाणी होती. तेहतीसाव्या अध्यायामध्ये उल्लेख आहे. माधवनाथ संजीवनीमध्ये सुद्धा या प्रकारचा उल्लेख आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार जो आहे तो वीस बावीस वर्षापूर्वी या ठिकाणी करण्यात आला. एका बाजूला गोदावरी आहे, या ठिकाणी त्रिवेणी संगम आहे, एका बाजूला वरुण आहे आणि एका बाजूला सरस्वती आहे. अशा या ठिकाणी महाराज जे आहेत हे चैतन्य रूपाने या ठिकाणी आहेत. आजही अनेकांना वेगवेगळ्या प्रकारचे चमत्कार या ठिकाणी बघायला मिळतात. दोन हजार आठ मध्ये या ठिकाणी महापूर येऊन गेला, तीन दिवस कळसाला पाणी होतं, परंतु महाराजांचा या ठिकाणचा चिमटा किंवा दिवा सुद्धा या ठिकाणून गेला नाही. अशा पद्धतीचा या ठिकाणी चैतन्य या ठिकाणी आहे. नमस्कार.
या लेखातील माहिती ही श्री विवेक वैद्य पुनर्वसू प्रकाशन व संपादक स्वामी कृपा दिवाळी अंक यांच्या श्री गजानन महाराज चरित्रकोश व श्री माधवनाथ महाराज यांच्या चरित्रातून घेतली आहे. Janasthan Hindu Times मुख्य संपादक विनोद पवार, नाशिक.